मंडळी, फुलपाखरू या मालिकेतून घराघरात पोचलेली ऋता दुर्गुळे ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. ऋताने अनेक मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. काही मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा ती झळकली आहे. तर दादा एक गुड न्यूज आहे या नाटकाचेही प्रयोग तिने केले आहेत. तसेच काही दिवसापूर्वी येऊन गेलेल्या कन्नी या मराठी चित्रपटात सुद्धा झळकली होती. तर रंगभूमी, टेलिव्हिजन आणि रुपेरी पडदा गाजवल्यानंतर ऋता आता ओ टी टी गाजवण्यास सज्ज झाली आहे. तर मंडळी, ऋता दुर्गुळे कुठल्या मालिकेत नव्हे तर हिंदी वेब सिरीजमधून ओ टी टीवर पदार्पण करत आहे. ऋता कमांडर करण सक्सेना या वेब सिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या वेब सिरीजमध्ये ती महिला पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसणार आहे. कमांडर करण सक्सेना वेब सिरीजचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून यामध्ये ऋताचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळतोय. पाकिस्तानचा एक कट उधळून लावण्याच्या तयारीत असलेल्या कमांडरची गोष्ट या वेब सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे. ऋताबरोबर या हिंदी वेब सिरीजमध्ये अभिनेता गुरमीत चौधरी आणि इक्बाल खान मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहेत. येत्या आठ जुलैला ही वेब सिरीज डिझनी प्लस हॉटस्टारवर प्रदर्शित होणार आहे. दरम्यान ऋताच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर दुर्वा या मालिकेतून टेलिव्हिजनवर तिने पदार्पण केलं होतं. फुलपाखरू या मालिकेने तिला लोकप्रियता मिळवून दिली. यानंतर मन उडूउडू झालं या मालिकेतसुद्धा ती दिसली होती. टाइमपास तीन, अनन्या कन्नी सर्किट या सिनेमामध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. आता ऋता ओ टी टीवरून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. तिच्या या वेब सिरीजसाठी तिचे चाहते नक्कीच उत्सुक असतील. ऋता दुर्गुळेला या नवीन भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. ऋताच्या या वेबसिरीजबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.